नमस्कार मित्र हो, आपले सर्वांचे के एम व्हिडिओ मध्ये सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत मकर संक्रांती या सणाविषयी माहिती वजा निबंध.
मकर संक्रांत भारतातील एक प्रमुख सण आहे. हा सण दरवर्षी चौदा किंवा पंधरा जानेवारीला साजरा केला जातो. या दिवशी सूर्य मकर राशीत प्रवेश करतो व दिवस हळूहळू मोठा होऊ लागतो. मकर संक्रांतीच्या अगोदरच्या दिवशी भोगी असते. या दिवशी शेतात पिकणाऱ्या विविध भाज्यांची व कडधान्यांची एकत्रित भाजी बनवली जाते. त्यात तीळ मिसळले जातात व तीळ लावून बाजरीची भाकरी केली जाते. मकर संक्रांतीच्या दिवशी लोक एकमेकांना तिळगुळ देतात व तिळगुळ घ्या, गोड गोड बोला असे म्हणतात. विवाहित स्त्रिया या दिवशी हळदी कुंकू समारंभ करतात. या दिवशी लोक काळे वस्त्र परिधान करतात. या दिवशी पतंग उडविण्याचीही प्रथा आहे. संक्रांतीचा दुसरा दिवस किंक्रांत म्हणून साजरा केला जातो. सर्वांनी मिळून मिसळून राहावे, आनंदी व स्वस्थ राहावे, हीच या सणाची शिकवण आहे.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ प्राप्त करण्यासाठी के एम व्हिडिओ सबस्क्राईब करा. तसेच नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.